आज नगरसेवक हेच गुत्तेदार होत असल्यामुळं परिस्थिती अतिशय वाईट.
घाणीचं साम्राज्य. आपल्याला माजलगावात यायचं म्हणलं तर नाक दाबून एंट्री शहरात करावं लागते. ही लाजीरवाणी गोष्ट आहे.
माजलगाव नगर परिषदचे जे नगरसेवक होते त्यांनी पूर्ण गुत्तेदारी केली. ज्याच्याकडे खूप पूर्वीपासून जो श्रीमंत आहे त्यांनीच लावा. जो सर्वसामान्य माणूस जो पक्षाचं काम करतो, पक्षाचं काम करत असताना तो पक्षासाठी धडपड करतो, त्याच्यासाठी नेता आजकाल उमेदवारीचा विचार करत नाही.
की चांगल्या माणसाच्या मागे माजलगावची जनता आजपर्यंत राहिलेली आणि या निवडणुकीत सुद्धा त्या पैशाचा घोडे बाजार करणाऱ्यांना निश्चित घरी बसल्याशिवाय उमेदवारकडे पैसे ह्या निवडणुकीत तू किती खर्च करू शकतो? तू 2 कोटी खर्च करू शकतोस का? 3 कोटी खर्च करू शकतोस का लोकांना? अरे कोण लोक म्हणतच नाहीत. जनता तुमच्या उमेदवाराकडून पैशाची मागणी करत नाही, काही नाही. नेते तुम्हीच क्रायटेरिया लावायला की ह्या निवडणुकीला इतके कोटी पैसे लागतील, तितके कोटी पैसे लागतील. यामुळं चांगले लोक उत्साही असताना सुद्धा एक दबल्या चालले आणि कारण बी फॉर्म, पक्षाचे तिकीट ह्या लोकांच्या हातात आहे, म्हणून एक चांगल्या माणसाची निराशा
उमेदवार उभा राहायचं तर 10 लाख आहेत का? उमेदवार उभा करायचं तर 15 लाख आहेत का? सत्ताधाऱ्यांना माजलगाव नगर परिषदनं कायम डावललंय. यापूर्वी माजलगाव नगर परिषद पूर्ण बहुमतानं कधीही आमदार, विद्यमान आमदार प्रकाश सोळंकीच्या ताब्यामध्ये जनतेनं दिलेली नाही.
जाणून घेणार. माझ्यासोबत बोलण्यासाठी सिनियर पत्रकार जे आहेत उमेश काका मोगरेकर, जे की झुंजार नेता पेपरचे ते तालुका प्रतिनिधी आहेत. आज आपण त्यांना आजची जी काही परिस्थिती आहे राजकारणाची ते त्याच्यावर आज आपण त्यांच्याशी विचारून घेणार आहोत. भैया, सुरुवातीला नमस्कार. आजची सध्याला थंडीचे वातावरण आहे, मात्र राजकीय कोट्यामध्ये जी चर्चा आहे किंवा राजकीय पक्षाकडून जे उमेदवारामध्ये जे काही एक स्मशानसारखी एक शांतता पसरलेली आहे, काय कारण असू शकतं त्या पाठीमागं?
महत्वाचा मुद्दा असा आहे त्याचा की नगर परिषद निवडणूक एकतर 8 वर्षांनी होत आहे. कार्यकर्त्यामध्ये, राजकीय पक्षामध्ये ही निवडणूक कार्यकर्त्याची आहे आणि या निवडणुकीचा उत्साह निवडणूक जाहीर झाल्यानंतर इतका प्रचंड प्रमाणात होता की प्रत्येक वार्डातून कितीतरी उमेदवार आम्हाला उभा राहायचंय, आम्हाला उभा राहायचंय असं शहरामध्ये वातावरण होतं. परंतु राजकीय पक्षाचे नेते, राजकीय पक्ष यांनी काय परंपरा सुरू केली की उमेदवार उभा राहायचा तर 10 लाख आहेत का, उमेदवार उभा करायचा तर 15 लाख आहेत का, एका उमेदवाराला 20 लाख लागतील. आणि आर्थिक हा जो ताण तणाव कार्यकर्त्यांच्या मानसिकतेवर बसला आणि त्याचा परिणाम असा झाला की प्रत्येक उमेदवार, इच्छुक उमेदवार विचार करायला लागला की आपले पैसे तर पैसे नाहीत. वास्तविक पाहता अतिशय शहराचा योग्य, प्रभागाचे योग्य, जनसेवेचे योग्य, नगर परिषदेचे योग्य असे उमेदवार सुद्धा केवळ पैशाच्या भीतीपोटी आणि ही अफवा 15 लाख लागतात, 20 लाख लागतात, या भीतीपोटी आज चांगले चांगले उमेदवार उभा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जे इच्छुक उमेदवार होते सगळे घरी बसले. आज दुसरा दिवस लोटलाय, मंगळवार आहे, आज फक्त एक उमेदवारी अर्ज दाखल झालाय. म्हणजे हे निरुत्साहाचं वातावरण शहरामध्ये, एक आर्थिक तणावाचं वातावरण शहरामध्ये आजची परिस्थिती आहे असं किमान मला तरी वाटतं. आणि बाकीचे कारणे आहेत, उमेदवारामध्ये स्पर्धात्मक आहेत, युती होती का नाही, युती होईल का नाही, मग आपण लढूत का नाही, मग युती झाल्यानंतर आपण विजयी होऊत का, असे काही अनेक प्रश्न कार्यकर्त्यांसमोर, अनेक पेच कार्यकर्त्यांसमोर उभे राहिले. म्हणून खऱ्या अर्थानं जो शहरामध्ये लोकांच्या प्रभागाच्या जो सेवेसाठी, लोकांच्या सेवेसाठी जे कार्यकर्ते आहेत ते आज विनाकारण उदासीनतेच्या वातावरणामध्ये असलेले दिसत आहेत असं मला वाटतं एक राजकीय निरीक्षणाच्या बाबतीमध्ये.
त्याला पर्याय म्हणून तिसरी आघाडी स्थापन होऊ शकते.
कोणती आघाडी?
तिसरी आघाडी.
आता एक पर्याय आहे, उमेदवार तर उभे राहतीलच, तिसरी आघाडी होईल. दोन पक्षाचे दोन तिरंगी लढती या शहरामध्ये उद्याच्या नगरपालिकेला होतील. तिरंगी लढतीमध्ये मताचं विभाजन मोठ्या प्रमाणात होईल, अपक्ष उमेदवारही काही राहतील. परंतु आता मानसिकता मतदारांनी बदलणं एक तर गरजेचं आहे या निवडणुकीमध्ये, आणि उमेदवारांनी आपली मानसिकता बदलणं गरजेचं आहे, जेणेकरून अतिशय मोकळ्या वातावरणामध्ये या नगर परिषद निवडणुका पार पडतील.
माझ्यासोबत बापू देखील आहेत, जे की तुकाराम बापू पार्श्वभूमीचे तालुका प्रतिनिधी आहेत आणि तसंच माजलगाव नगरपालिकेचे उपनगराध्यक्षपद देखील त्यांनी या ठिकाणी भूषवलेलं आहे घरच्यांनी. तर एकंदरीत आता हा जो काही सध्याचा आता भैयांनी जे सांगितलेलं आहे ते आता आपण बापूच्या तोंडून देखील विचारून घ्या. हे सध्याचा जो काय पैशाचा खेळ आहे, आता आपल्याला सांगितलंय सध्याला पैशाचा खेळ आहे. पक्षश्रेष्ठी पक्षवाले सांगतात की अमुक रक्कम पाहिजे, तमुक रक्कम पाहिजे, तेव्हा तुम्हाला आम्ही रिंगणात उतरू शकतो. मग चांगल्या समाजसेवा करणारे माणूस यापासून दूर जातोय का आणि दोन नंबरचे लोक पुढे येतात का?
कसं आहे की स्थानिक स्वराज्य संस्थाची जी नगर परिषदेची जी निवडणूक होऊ घातलेली आहे, या निवडणुका आज 8-9 वर्षांनी होत आहेत आणि या नगर परिषदेकडे एक प्रत्येक शहरातल्या होतकरू चांगल्या लोकांचा कल उमेदवारी मिळवण्यासाठी होता आहे. परंतु आताच काकांनी सांगितल्याप्रमाणे की असं कुठल्याही नाही, परंतु ज्या पक्षाचे प्रभावी नेते आहेत, प्रमुख नेते आहेत, लोकांकडून नाही, माजलगावचा मतदार हा स्वाभिमानी मतदार आहे, निर्भयपणे मतदान करणारा हा शहरातला मतदार आहे. कुठल्याही आमिषाला, कुठल्याही प्रलोभनाला आजपर्यंत तरी माझ्या दृष्टीनं बळी पडलेला नाही आणि चांगल्या माणसाला निवडून दिलेला आहे. आणि त्याचं उदाहरण मीच आहे स्वतः, की मी 1996ला अपक्ष उमेदवार म्हणून या प्रभाग क्रमांक 18 मध्ये मोंढ्यातून मला जनतेनं प्रचंड चांगल्या मोठ्या हस्ती माझ्या विरोधात होत्या, त्यांना पराभूत करून मला विजयी केलं. त्यानंतर मी आणखीन 2 निवडणुका लढलो, तिथेही मला लोकांनी कुठल्याही अपेक्षा न ठेवता कुठल्याही माझ्याकडून, हा मी आम जनता, कुठलाही सर्वसामान्य माणूस जे कुठलंही काम सांगल त्याला आपण तत्पर राहिलो, म्हणून मला 3 वेळेस लोकांनी निवडून दिलं. परंतु सध्याची जी निवडणूक आहे, आता सध्याची जी चित्र आज समोर आहे, तर सर्वच पक्षाच्या नेत्यांकडून, अनेक जे पक्षाचे दिग्गज नेते आहेत, काका म्हणले त्याच्यात काहीही खोटं नाही. आज नेत्यांकडून उमेदवाराला, चांगल्या उमेदवाराला आज संधी आलेली. नगराध्यक्षाचा जर तुम्ही उमेदवार असाल तर त्याचं कर्तृत्व, त्याचे गुण, त्याचा संपर्क ह्याचा क्रायटेरिया नाही. जनरल नगरपालिका असो की कुठलीही निवडणूक असो की उमेदवार कसा आहे, उमेदवार हा भ्रष्टाचारी आहे, गुन्हेगार आहे, त्याचं वर्तन चांगलं नाही, कॅरेक्टर चांगलं नाही, असे क्रायटेरिया लावले तर चालतात. परंतु उमेदवार कडे पैसे ह्या निवडणुकीत तू किती खर्च करू शकतो, तू 2 कोटी खर्च करू शकतोस का, 3 कोटी खर्च करू शकतोस का लोकांना? अरे कोण लोक म्हणतच नाहीत. जनता तुमच्या उमेदवाराकडून पैशाची मागणी करत नाही, काही नाही. नेते तुम्हीच क्रायटेरिया लावायला की ह्या निवडणुकीला इतके कोटी पैसे लागते, तितके कोटी पैसे लागते. यामुळं चांगले लोक उत्साही असताना सुद्धा एक दबल्या चालले आणि कारण बी फॉर्म, पक्षाचे तिकीट ह्या लोकांच्या हातात आहेत, म्हणून एक चांगल्या माणसाची निराशा या निवडणुकीत होताना मला दिसते. आणि म्हणून आज दुसऱ्या दिवशी सुद्धा उमेदवारांनी आपले अर्ज दाखल केलेले आहेत. हे तर 100% काका सांगितलं हेच कारण आहे. आणि मला विश्वास आहे की माजलगावची जनता ही स्वाभिमानी आहे, पैसे ह्या गोष्टीला कधी बळी पडली नाही, स्वाभिमानी आणि चांगल्या माणसाला निश्चित अजूनही संधी आहे. आणि मला विश्वास आहे की चांगल्या माणसाच्या मागं माजलगावची जनता आजपर्यंत राहिलेली आणि या निवडणुकीत सुद्धा हे पैशाचा घोडे बाजार करणाऱ्यांना निश्चित घरी बसल्याशिवाय राहणार नाही. चांगले माणसं शहराच्या विकासासाठी तळमळीने काम करणारे सर्वसामान्य. आज पहा, 4-5 वर्षापासून माजलगावच्या नगर परिषदची जर नागरिकांची अवस्था पाहिली ना तर भयान झालेली.
शहरात घाणीचं साम्राज्य आहे. साधी PTR घ्यायची असेल, कोणाला जन्माचं प्रमाणपत्र घ्यायचं असेल, कोणाला मृत्यूचं प्रमाणपत्र घ्यायचं असेल तर त्याची अडवणूक केली जाते, त्याच्याकडून पैसे घेतले जातात सर्रास. म्हणजे की आज कुणी व्हायला नाही, म्हणजे माजलगावची जनता ही ह्या व्यवस्थेला वैतागलेली आणि म्हणून चांगल्या माणसाला या निवडणुकीत मला विश्वास आहे की माजलगावची जनता निवडल्याशिवाय राहणार नाही. चांगले माणसं निश्चित या नगरपालिकेच्या सभागृहात जातील, हा माझा जनतेवर विश्वास आहे, हे पुढाऱ्यावर नाही.
बापू, आता पक्षश्रेष्ठींना असं सांगितलेलं की जे जुने ओबीसी आहेत त्यांचे हक्क त्याच ओबीसी जो उमेदवार आहेत त्याला उमेदवारी देण्यात यावी असं पक्षश्रेष्ठीने सांगितलेलं आहे. खरोखरच हे अंमलात येऊ शकते आपल्या माजलगावमध्ये?
कसं आहे की घटनेमध्ये नवे जुने असं काय आपल्याला म्हणता येत नाही. प्रमाणपत्र ज्या त्या पक्षाच्या नेत्यांचा तो प्रश्न आहे आणि ती जनता ठरवेल, कारण मी किंवा तुम्ही म्हणू शकत नाहीत. पक्षश्रेष्ठी जो तो पक्षाचा प्रमुख आहे तो नव्याला द्यायचं का जुन्याला द्यायचं हा त्यांचा अधिकार आहे, तो आपण सांगू शकत नाही. परंतु निश्चित जनता त्या लोकांमध्ये कोण निवडायचं ही जनता ठरवेल, आपण ठरू शकत नाही.
बापूंनी सांगितलेलं आहे. माझ्यासोबत संपादक आहेत सुभाष नाकलगावकर. बाप्पा, पाठीमागल आता प्रशासक होतं, प्रशासकाच्या काळामध्ये लोकांचे कामं झालेत का?
प्रशासकाच्या काळामध्ये टोटल भ्रष्टाचार झालेला आहे आणि या भ्रष्टाचाराच्या बाबतीमध्ये सध्याचे लोकप्रतिनिधी आहेत त्यांनी बिलकुल लक्ष दिलं नाही. आज जाहीर सभेमध्ये कोणत्या कार्यक्रमामध्ये सन्माननीय आमदार साहेब सांगतात की 500 कोटी रुपये माजलगाव शहराच्या विकासासाठी मी आणले. आज तो विकास शहरात कुठं दिसत नाही. दिसला तरी रस्ते तुम्ही माजलगावमध्ये जाऊन बघा, रस्ते कसे आहेत, काय आहे, ती किती प्रचंड प्रमाणामध्ये आहे. विकास काय, फक्त टक्केवारीचा विकास आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे जो कार्यकर्ता आहे, जो सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, त्याने आत्ताच्या काळामध्ये निवडणूक लढवणं हे त्यांनी विचार करू नये. फक्त निवडणूक लढवायची कुणी जो गुत्तेदार असेल, जो नंबर 2चा असेल, ज्याच्याकडे खूप पूर्वीपासून तो श्रीमंत आहे त्यांनीच लढवा. जो सर्वसामान्य माणूस पक्षाचं काम करतो, पक्षाचं काम करत असताना तो पक्षासाठी धडपड करतो, त्याच्यासाठी नेता आजकाल उमेदवारीचा विचार करत नाही. तो फक्त जे काकाने जे सांगितलं की तुझ्याकडे किती पैसे आहेत, त्या पैशाचा विचार करूनच त्याला उमेदवारी दिली जाते. जो कार्य करतो तो कार्यकर्ता जो असतो तो खचत चाललाय आणि या खचत चाललेल्या कार्यकर्त्याला सर्वसामान्य लोकांचं काम करायला जर गेला तो त्या ठिकाणी तर त्याला काम करणं होत नाही, कारण तो मनातून खचल्यानंतर सर्वसामान्य माणूस ज्या आशेने त्याच्याकडे जाते. आता काही कार्यकर्ते आहेत की माजलगाव शहरामध्ये काही रेशन कार्डचे काम असते, काही तहसीलमधले काम असते, काही नगरपालिकेतले काम असते. आज त्या कार्यकर्त्यांना वाव मिळत नाही, म्हणून तो कार्यकर्ता खचत चाललाय. ही निवडणूक जे की पूर्वीचे जे आज जे राज्यकर्ते म्हणतात की स्थानिक स्वराज्याच्या निवडणुका ज्या आहेत, ह्या निवडणुका केवळ कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत, ह्या कार्यकर्त्याच्या नाहीत, ह्या निवडणुका आहेत गुत्तेदारांच्या. आज मी माजलगाव नगर परिषदचे जे नगरसेवक होते त्यांनी पूर्ण गुत्तेदारी केली. त्या गुत्तेदारीतून त्यांनी प्रत्येक ही नगरपालिका त्यांनी हे केलेली आहे. आज बी तेच गुत्तेदार आहेत, नंबर 2 वाले लोक आहेत, तेच उमेदवार आहेत. कार्यकर्त्यांची निवडणूक नाही, ही नंबर 2 वाल्याची आहे. आज तुम्ही जर उमेदवाराची चर्चा बघितली तर त्याच्यात फक्त 5% कार्यकर्ता असेल, ती पैशावाला, पण सर्वसामान्य कार्यकर्ता बघा तुम्ही, गुत्तेदार असेल, मोठमोठे व्यापारी असतील, कोणतरी असतील, यांचाच विचार चाललाय. म्हणून आज कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये जाऊ नये असं हे आहे. आणि भ्रष्टाचाराला तर काय बघायचं काम नाही. उद्या तो कोणता नगरसेवक जर आला, उद्या नगरसेवक एखादा निवडून आला, त्यांनी निवडून आला तर ते पैशाची येत नाही तो, पण मतदार सध्या अपेक्षा करतो. सर्वसामान्य माणसाने 10 कामं केले तर तो गेला त्याच्याकडे, त्याला देत नाहीत, कारण जो पैसे देतो त्याला मतदान करतात लोक. मग त्याच्यामुळं ते नगरसेवक निवडून आला तर त्यावेळेस तुमच्या शहराचा विकास, तुमची विकासात्मक कामं करीत नाही तो, कारण त्याला त्याच्या निवडणुकीत झालेला खर्च काढायचा असतो. म्हणून ही सगळी यंत्रणा आहे आजच्या ह्याला वाईट यंत्रणा आहे असं माझं मत आहे.
त्यांनी सांगितलं की वाईट यंत्रणा आहे सध्याला, ते आम्ही विकास करू. आपल्या नजरेतून काय विकास झालाय?
माजलगाव शहराचा विकास हा फक्त नावाला विकास आहे. माजलगाव शहरामध्ये एक भ्रष्टाचाराची फॅक्टरी माजलगाव नगर परिषद म्हणजे. इथं काय नगर परिषद नगरसेवक म्हणून जायचं आणि पैसे कमवायचे, हे साधारण 2005 2001 पासून त्याला जास्त सुदृढ स्वरूप आलंय. 2005च्या आधी नगर परिषदला फार काही शहर विकासासाठी निधी येत नव्हता, परंतु 5, 10, 15, 20 या दरम्यानच्या काळामध्ये निधी प्रचंड प्रमाणामध्ये शहर विकासासाठी येत गेला आणि जसा निधी जास्त येत राहिला ते काम मग माजलगाव शहरामध्ये आजची परिस्थिती आपण पाहतो की नगरसेवकांनी गुत्तेदारी करणं हे कोणाच नियमात बसत नाही. कार्यकर्त्यांनी गुत्तेदार, नगरसेवकांना निवडून यायचं आणि कार्यकर्त्यांना किंवा गुत्तेदाराकडून काम करून घेऊन रितसर काम करून त्याच्यातून जे काय कमी राहील ती परत आपल्या नगरसेवक म्हणून त्यांनी लावायची. पण आज नगरसेवक हेच गुत्तेदार होत असल्यामुळं परिस्थिती अतिशय वाईट आहे. त्यामुळं भविष्यामध्ये याचा विचार निश्चितच राजकीय नेत्यांनी करावा, प्रमुख कार्यकर्त्यांनी करावा. आणि मला विश्वास आहे की माजलगाव शहरातली जनता ही सुज्ञ आहे.
की विधानसभाची निवडणूक असो, लोकसभेची निवडणूक असो, नगर परिषदेची निवडणूक असो किंवा जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक असो, अशा चांगल्या चांगल्या मातब्बरांना उधळलेले घोडे थांबवायचे काम ही माजलगावची जनता करते. म्हणून हे सुज्ञ मतदार याचा निश्चित निर्णय घेतील आणि सामान्य कार्यकर्त्याला, काम करणाऱ्या कार्यकर्त्याला इथं न्याय मिळेल आणि लोकांचे कामं होतील आणि मग खऱ्या अर्थानं शहर.